ट्रक मालकासह तीन जणांकडून ट्रक चोरी करून स्क्रॅप विक्री, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची कारवाई. दिनांक 3/4/2025 रोजी रात्री 10 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास द्वारका वडाळा नाका, नाशिक येथून भंगार माल भरलेला टाटा कंपनीचा ट्रक चोरीस गेला होता. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे शाखा माननीय प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक आयुक्त माननीय संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने तपास सुरू केला. गुप्त माहितीच्या आधारे सालीम शेख व नावीद शेख हे आरोपी मालेगावकडे ट्रॅव्हल्सने जात असताना धुळे येथील लळिंग टोल नाक्यावर सापळा रचून अटक करण्यात आला. चौकशी ट्रक मालक साहिल शेखच्या सांगण्यावरून चोरी केल्याची कबुली देण्यात आली. चोरी केलेला ट्रक स्क्रॅप करून त्यातील भंगार जालना येथील भाग्यलक्ष्मी कंपनीस विकण्यात आला होता. त्या मोबदल्यात मिळालेल्या 7 लाख रुपयांपैकी 3 लाख रुपये जप्त करण्यात आले. आरोपींना पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस निरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, विशाल काठे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मस्ते, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके कोकणी, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, अमोल कोष्टी यांनी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.